भारतीय जनता पक्षाला निवडणुकांमध्ये मिळालेले यश हे त्यांच्या पक्षाचे नाही, तर त्यांनी ईव्हीएम मशीनमध्ये केलेल्या घोटाळ्याचे यश आहे. ईव्हीएमचा पूर्वी मीही समर्थक होतो, परंतु मध्य प्रदेशमध्ये झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर माझी खात्री पटली आहे की ईव्हीएममध्ये भारतीय जनता पक्षाने निश्चितच घोटाळा केला आहे आणि त्यामुळेच त्यांना यश मिळाले आहे. जर ईव्हीएम नसेल तर भाजप देशामधील एकही ग्रामपंचायत निवडणूक जिंकू शकत नाही, असा विश्वास शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नरे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सातव्या युवा संसदेमध्ये संजय राऊत यांची मुलाखत शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे आणि ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी घेतली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते. संजय राऊत म्हणाले, राजकारण करायचे असेल तर मनामध्ये भीती बाळगून चालत नाही. भीती खुंटीला टांगल्याशिवाय राजकारणामध्ये यशस्वी होता येत नाही. राजकारणामध्ये विरोधकांचाही सामना केला पाहिजेत, ही शिकवण बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला दिली. परंतु सध्या विरोधकांना संपवण्याचे कटकारस्थान महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात सुरू आहे. या संघर्षामध्ये शिवसेना कायम लढत राहणार आहे. माझ्यावर शिवसेना संपवण्याचे आरोप केले जातात, परंतु जे आरोप करतात तेच लोक शिवसेना सोडून जातात आणि आम्ही मात्र शिवसेना वाचवण्याचे काम गेल्या चाळीस वर्षापासून करत आहोत आणि यापुढेही करत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्या दिवशी या देशातली जनता रस्त्यावर उतरून ई व्ही एम जाळेल, बरं का, जगात कुठेच ई व्ही एम नाही आहे. हा ई व्ही एमचा आत्मविश्वास आहे, हा मशीनचा आत्मविश्वास आहे. भाजपा जिंकत नाही, मशीन जिंकते, हे आता याच्यावरती माझी खात्री पटलेली आहे. मी स्वतः ई व्ही एमचा समर्थक कधी काळी होतो की नाही, आपण विज्ञानाकडे तंत्रज्ञानाकडे जायला हवं हे मी सांगायचो. पण अलीकडच्या काळात विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीनं लागले ते लागूच शकत नव्हते, मला माहिती आहे. तेव्हा मला वाटलं की गडबड आहे, मलाही वाटतंय गडबड आहे. ई व्ही एम जर नसेल तर भारतीय जनता पक्ष ग्रामपंचायत पण जिंकणार नाही, हे माझं आता पक्क खात्री आहे.
पण विरोधकांचं म्हणणं असं, एकच प्रश्न होता, विरोधकांचं म्हणणं असं आहे की ई व्ही एम जर आहे तर तेलंगणात पण निकाल लागला, ई व्ही एम जर आहे तर महानगरपालिका निवडणूक घेण्याची भीती का वाटते?
सर, एकच सेकंड हा सर.
विरोधकांचं किंवा भाजपच्या लोकांचं म्हणणं असं असतं की जेव्हा विरोधक हरतात तेव्हा ई व्ही एम आणि जेव्हा जिंकतात तेव्हा काय मग?
ई व्ही एममध्ये घोटाळा आहे, हा किडा टाकणारे भाजपवालेच आहेत ना.
जेव्हा काँग्रेस जिंकत होती तेव्हा सगळ्यात आधी ई व्ही एममध्ये कसा घोटाळा आहे आणि आपण ई व्ही एमच्या विरुद्ध न्यायालयात जायला पाहिजे हे सांगण्यासाठी सगळ्यात आधी किरीट सोमय्या पुढे आले. त्याने शिवसेना भवनामध्ये बाळासाहेब ठाकरेंसमोर एक प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी कोर्टात गेले आणि देशभरामध्ये ई व्ही एम घोटाळ्यासंदर्भात लोकांना जागरूक करण्याचं काम तेव्हा भारतीय जनता पक्ष करत होता. हाच भारतीय जनता पक्ष आहे.
सर, पण याच्यात एक तांत्रिक मुद्दा असा आहे सर की ई व्ही एमवर शंका काँग्रेसही घेतं, आम आदमी पार्टीही घेते, आपणही आता घेत आहात. जर सगळ्या पक्षांना ई व्ही एमवर शंका आहे तर हे जे सगळे म्हणजे गैरभाजपा असणारे सगळे पक्ष एकत्रितपणे संसदेमध्ये ही भूमिका का उचलत नसतील की अगर आप हमारे नोट गिन सकते हो तो आपको हमारे वोट भी गिनने पड़ेंगे आणि बॅलेट पेपरवर झालं पाहिजे.
नाही, हे सग हे सगळं करून झालेलं आहे. निवडणूक आयोगाकडे सर्वपक्षीय बैठका झालेल्या आहेत.
पवार साहेब आहेत का याच्यात?
बघा, निवडणूक आयोग झाला, सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण जाऊन आलो. पण या सगळ्या घटनात्मक संस्था एक एक दोन व्यक्तींच्या गुलाम म्हणून काम करणार असतील तर तुम्हाला कसा न्याय मिळेल? आज या देशाची जी लोकशाही आहे ही लोकशाही लोकांची राहिली नसून त्या लोकशाहीला गुजरातचे एक दोन व्यापारी हे त्या लोकशाहीचे मालक झालेले आहेत. अशा वेळेला तुम्ही कसा काय न्यायाची अपेक्षा करता? अजिबात नाही होणार ते. त्याच्यामुळे लोकांचा उठाव आज बांगलादेशसारख्या देशामध्ये सुद्धा शेवटचा देश होता बांगलादेश, जिथे ई व्ही एम होतं. अर्थात त्या ई व्ही एम भारतातूनच जात होत्या, इथेच बनवून जात होत्या कॉन्ट्रॅक्ट. त्यांनी सुद्धा विरोधी पक्षानं आंदोलन सुरू केल्यावर निवडणुका बॅलेट पेपरवरती केल्या. तुम्हाला माहिती आहे का, मध्य प्रदेशमध्ये ज्या निवडणुकांचे निकाल लागले तेव्हा सुरुवातीला सर्व मतदारसंघातले पोस्टल बॅलेट मोजले जातात आणि पोस्टल बॅलेट म्हणजे पोस्टल मतदान हे कागदावरती असतं. जवळजवळ एकशे नव्याण्णव मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवर होता. मी मानतो तो ट्रेंड आहे. तो ट्रेंड जो बॅलेट पेपरवरती आला आणि ते मतदान हे देशभरातून होत असतं. शासकीय कर्मचारी असतील, सैनिक असतील, बाहेर गेलेले इतर काही लोकं असतील, त्यांचं मतदान आहे आणि ते मोठ्या प्रमाणात असतं. मध्य प्रदेशमधल्या एकशे नव्याण्णव ठिकाणी जवळजवळ काँग्रेस पक्ष त्या ट्रेंडनुसार आघाडीवर होता. पण जेव्हा इलेक्ट्रॉनिक म्हणजे ई व्ही एमचं मतदान झालं तेव्हा तो ट्रेंड कसा बदलू शकतो? ट्रेंड हा ट्रेंड असतो. याच्यावरून मला पूर्ण खात्री पटते की दया कुछ तो गडबड है. मंदिर बांधणं हे सरकारचं काम नाही आहे, बरोबर आहे. बांधलं, न्यायालयाचा आदेश होता, त्या ट्रस्टने बांधलं. नरेंद्र मोदी आहेत, अकरा दिवस उपवास करत बसले. आज काय म्हणे प्रधानमंत्री सतरंजीवर आठ दिवस झोपणार आहेत.
महात्मा गांधींनी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्याला कळलं की देशाच्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोकांच्या अंगावरती वस्त्र नाही, तेव्हा त्यांनी वस्त्राचा त्याग केला आणि आयुष्यभर पंचा नेसून फिरले. हे आयुष्यभर सतरंजीवर झोपणार आहेत का? हे नाटकं काय सांगताय तुम्ही? ते थंड पाण्याने आंघोळ करताना दाखवत होते, लोकांना पाणी नाही आंघोळीला. इथे उपवास केला, पस्तीस टक्के बालकं अजूनही कुपोषित आहेत या देशामध्ये, आणि ऐंशी टक्के लोकांना तुम्ही खायला अन्न नाही म्हणून पाच किलो धान्य फुकट देताय. ही तुमची कर्तबगारी. लोकांना भिकारी केलं आहे तुम्ही आणि कसली उपवासाची नाटकं करताय?
माझं
भाजपाच्या अजस्त्र ताकदीपुढे जर असं हे तोडाफोडीचं जर राजकारण सुरू असेल तर इंडिया आघाडी कसा काय टिकाव धरेल आणि त्याचा रोडमॅप काय असेल?
मुळात नितीश कुमार ही फार मोठी ताकद आहे असं मी कधीच मानत नाही. नितीश कुमार बिहारचे नेते आहेत, ओव्हर रेटेड नेते आहेत, ओव्हर रेटेड. आणि मी कालही सांगितलं की या वर्षभरात दोन वर्षात त्यांनी तीन वेळा पक्ष बदलला. तिथे फक्त विरोधी पक्ष बदलतो, सरकार तेच असतं. इतर ठिकाणी सरकार बदलतं, इथे विरोधी पक्ष बदलतो फक्त. बघा, खिंडार बिंडार काय पडलेलं नाही. नक्कीच भारतीय जनता पक्षाला आनंदाचा उकाळा फुटलेला आहे. खरं म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वस्त्रहरण कोणाचं झालं असेल तर भारतीय जनता पक्षाचं झालेलं आहे. हे जे त्यांच्याबरोबरचे एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी शपथ घेतली डेप्युटी सी एम म्हणून, सम्राट चौधरी, ते काही महिन्यापूर्वी असं म्हणाले होते, जर नितीश कुमार परत सत्तेत आले तर माझी पगडी उतरवेन मी. आज तीच पगडी घालून ते नितीश कुमारबरोबर शपथ घेताना लोकांनी पाहिलं.
अशा शब्द आपल्याकडे देवेंद्रजींनी घेतल्या होत्या आणि एकनाथ शिंदेंनी.
हो घेतात, हो मी लग्न करणार नाही म्हटले होते. अशा हे अमित शहा गृहमंत्री, काही झालं तरी नितीश कुमारला परत दारात उभा करणार नाही. हात जोडून गुडघे टेकून आले तरी नितीश कुमार आणि भाजपशी युती होणार नाही. हे प्रश्न लोकांनी ह्या लोकांना विचारायला पाहिजे, नितीश कुमारला नाही. नितीश कुमारचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, आम्हाला माहिती आहे. आमच्या अनेकदा बैठकात आम्ही ते पाहिलं आहे की त्यांनी बोलू नये, आम्हाला असं वाटायचं की बाबा त्यांनी आता जास्त बोलू नये. वयानुसार बघा, ही शारीरिक विकलांगता असते, मानसिक विकलांगता असते, ही अनेकांच्या बाबतीमध्ये आम्ही अनुभवलेली आहे. नितीश कुमारांनी एक निर्णय घेतला, याचा अर्थ बिहार हातातून गेला आहे का? नाही. उलट तेजस्वी यादव बरोबर इतर काही लहान पक्ष अधिक मजबूतीने एकत्र आले आणि नक्कीच ते बिहारमधली लढाई पुढे नेतील. बिहार हे राजकीयदृष्ट्या अत्यंत जागरूक राज्य आहे. बिहारच्या डी एन एमध्ये राजकारण आहे. तुम्ही पहा, बिहारमधून इतके लोक निवडून गेले आणि मोठे मोठे नेते झाले. महाराष्ट्रातले अनेक प्रमुख नेते बिहारमधून निवडून यायचे.